बिहार सरकारने मागच्या वर्षी पन्नास टक्क्याचे आरक्षणाची मर्यादा ओलांडून पासष्ट टक्क्यावर आरक्षण नेलं होतं. जातीयनिहाय जनगणना केली होती. बिहार हायकोर्टाने सर्वात प्रथम या निर्णयाला बिहार सरकारच्या स्थगिती आणली आणि त्यानंतर बिहार सरकारने हायकोर्टाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिलं होतं. पण सुप्रीम कोर्टाने पण या निर्णयावरली स्थगिती काढण्यास नकार दिला, कारण पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण हे कधीच टिकत नाही. आरक्षण फॉर एव्हरीवन is आरक्षण फॉर नो वन. हेच लॉजिक वापरून इंदिरा साहनी जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देता येत नाही हे जजमेंट पास केलं होतं. या सर्व बाबी लक्षात घेऊनच manojjarangepatil यांनी मराठा समाजाला ओबीसी मधनच आरक्षण भेटलं पाहिजे, कारण मराठा आणि कुणबी या एकच जाती आहेत. मराठा हा अनेक जातींचा समूह होता जे पूर्वी युद्ध लढायला जायचे. आरक्षणाचा वाटप व्यवसायानुसार झालेला आहे आणि कुणबी म्हणजे शेतकरी आणि मराठ्यांचा व्यवसाय हा शेतीच होता पूर्वी, त्यामुळे मराठा आणि कुणबी एकच आहेत.